आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण शिक्षक सन्मान सोहळा या कार्यक्रमासाठी आष्टा हेवन हॉल या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. शिक्षक दिनाचे औचित्य साधून ज्ञानाचा दीप प्रज्वलित करून विद्यार्थ्यांच्या जीवनात प्रकाश पसरवणाऱ्या सर्व शिक्षकांचा सन्मान व कृतज्ञता सोहळा.
निमित्तानं होत आहे. आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
प्रमुख मार्गदर्शक माननीय आमदार जयंतराव पाटील साहेब, माजी जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य.
हॉलच्या बाहेर अजूनही कोणी या ठिकाणी सत्कार मूर्ती असतील तर त्यांना विनंती आहे, आपण हॉलमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
प्रमुख उपस्थिती प्रमुख उपस्थिती माननीय प्रतीक जयवंतराव पाटील दादा, मान्य प्रतीक जयवंतराव पाटील दादा, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील सह का साखर कारखाना लिमिटेड, राजाराम नगर. अशा प्रकारे शिक्षक सन्मान सोहळ्याची जय्यत तयारी केलेली आहे. कार्यक्रम सुरू होण्या अगोदर उपस्थितांचं आपण चित्रीकरण करून घेऊया. येतो येतो, जरा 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 थांबा, येतो येतो, तिकडे येणार आहे.
आपले संयोजक कार्यकर्ते त्यांना विनंती आहे, पाठीमागे जर काय गैरसोय होत असेल बसण्यासाठी शिक्षकांची तर बैठकीची व्यवस्था लगेच करून घ्यायची आहे. आपले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती, शिक्षक आहेत त्यांच्या पाठीमागे खुर्च्यांची व्यवस्था नाही आहे. माहीर
जरा थांबा. नमस्ते.
आजचा कार्यक्रम संपन्न होतोय, ते आपल्या सर्वांचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे. महाराष्ट्राचे माजी मंत्री ज्यांच्या प्रमुख प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. थोडस बसून घ्या आणि जे कार्यकर्त्यांना जे आष्ट्यातील प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना विनंती, पाठीमागे जाऊन थोडस आधीमध्ये जागा या ठिकाणी सोडू नका. बसवडे सर पुढे या. सप्टेंबर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. जे तमाम शिक्षक वर्ग गुरुवर्य अनेक आव्हानं पेलण्याची आणि आई वडिलांच्या नंतर ज्यांनी जीवनातल्या अनेक ते आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान वंदनीय लोकनेते राजाराम बापू पाटील ही गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचे द्वारे विलासरावजी शिंदे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न या ठिकाणी होत आहे. होतील थोडस कार्यक्रम शिस्तबद्ध होणार आहे, स्थानापन्न होतील. आदरणीय साहेबांचंही आगमन होत आहे. संभाजीराव कचरे आबा, दिलीपरावजी वग्यान साहेब, विराजदादा शिंदे, संग्रामसिंह फडतरे या ठिकाणी उपस्थित आहेत. वैभव दादा, विशाल भाऊ शिंदे या ठिकाणी. बसण्याची व्यवस्था व्यवस्थित करून घ्या. काहींना जर जागा नसेल तर स्वतः खुर्ची रिकामी करा, पण त्या सरकार मूर्तींना आपण जागा उपलब्ध करून द्यायची आहे. काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे अध्यक्ष माननीय शिवाजी चोरमुले.
या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल मी त्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत करतो. या कार्यक्रमाला तसेच उपस्थित झालेले राष्ट्रवादी ज्यांच्या संकल्पातून हा कार्यक्रम राबवला जातो तो आदरणीय जिल्हा अध्यक्ष देवराजदादा पाटील यांचेही सहर्ष स्वागत करतो. आपण दूध संघाचे नूतन चेअरमन आमचे मार्गदर्शक संग्राम.